भागवत महापुराण सप्ताह आयोजित केला गेलेला आहे. पहिल्या दिवसाचं पहिलं सत्र का होईना विलंबानं लागत आहे, काही अपरिहार्य कारण असतात आणि हा एकट्याचा खेळ नसून नाही का, हा प्रत्येकाचं जे काही सहकार्य असतं किंवा मोल असतं ते वेगवेगळ्या पद्धतीचं जरी असलं तरी एकोप्यानं कार्य झालं पाहिजे, त्यासाठी विलंब लागतो कोण्या गोष्टीचा, म्हणून थोडा वेळ झालेला आहे. पहिल्या दिवसाचं पहिलं सत्र आपण इथं प्रारंभ केलेला आहे. आज आपण श्रीमद भागवत कथा महापुराण सप्ताहाकरिता तन्मनधनानं इथं येऊन विराजमान आहात. सात दिवसाचा हा सप्ताह, आठवा दिवस हा आपला समारोपणाचा, नाही का? म्हण आहे, पहिला जर दिवस चांगला गेला, नाही का, सुरुवात जर चांगली झाली तर एंड चांगला होतो म्हणतात. सुरुवातच बिघडली तर एंड सुद्धा चांगला होत नसतो, नाही का? म्हणून त्याकरिता आपल्याला पहिलं सत्र घेणं भाग होतं, घ्यावंच लागतं. मनुष्य सात प्रत्येकाचे दिवस आयुष्याचे सात दिवस आहेत. मनुष्य हा नर जन्म जो आला, पशु योनीतून हा मनुष्य जन्म धारण झालेला आहे. मानव पशु योनीतून आला कशासाठी? मानव पशु योनीतून आला कशासाठी? पहिले पशु काही काही चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून आलो आपण. मानव पशु योनीतून आला कशासाठी आला? नराचे नारायण होणे त्याला. कशासाठी आला? पशु योनीतून आलो आपण. प्रत्येक हा जीव आतापर्यंत चौऱ्याऐंशी लक्ष योनी झाले आज आपल्या. आणि तुकडोजी महाराजांनी सांगितले का, मनुष्य मानव हा पशु योनीतून आला, नराचे नारायण होणे त्याला, मग संस्कार देऊनी सावरीला क्रमाक्रमानं. मग इथं आल्यानंतर नराचा नारायण व्हायचा व्हायचं आपल्याला, नाही का? नराचा नारायण होणे आहे आणि त्याकरता संस्कार खूप महत्वाचे आहे. संस्कार देऊनी सावरीला क्रमाक्रमाने.
तर प्रत्येकाच्या जीवनाचे सात दिवस आहेत आणि सात दिवसाचा खेळ आहे हा. एक एक क्षण आपल्या जीवनातला कमी होत आहे आणि आपण फक्त याच्याकडे त्याच्याकडे बोट दाखवून जमणार नाही, कारण स्वतःची कमाई स्वतःला करायची आहे, दुसरा तुम्हाला करून देणार नाही. इथून घ्यावं लागतं, स्वतःच्या कर्मावर डिपेंड आहे तुमचं सर्व, नाही का? कर्म हे तुमच्या हातामध्ये आहे, फल देणं भगवंताच्या हातामध्ये आहे. म्हणून कर्म करत जा. कर्माची फळ काय त्याची इच्छा करू नका, कारण भगवान कृष्णाने दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे का कर्मण्यवाधिकारस्य महाफलेषु कदाचन. कर्म करत जा, फलाची इच्छा करू नका का आपल्याला हे मिळालं पाहिजे ते मिळालं पाहिजे. जर तुम्ही इच्छा जर केली तर तुम्हाला काही पदरात पडणार नाही तुमच्या. तर म्हणून सात दिवस तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवनाचे आहे. सात दिवसामध्ये आपल्याला सर्व करून जायचं आहे. थोडे दिवस राहिले नाही का? अल्प आयुष्य आहे माणसाचं. किती आहे?
अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र काय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पायगा, काय भजनासी उरले ते पायगा, राम राम स्मरा आदी, राम राम स्मरा आदी, राम राम स्मरा आदी.
अल्प आयुष्य आहे. किती आहे? अल्प आयुष्य आहे. मानव देह हा अल्प आयुष्य आहे. शत गणिले ते अर्धरात्र काय? शत म्हणजे शंभर, आणि त्या शंभर तुमच्या गणल्या गेलेल्या आहे, त्यातलंही अर्ध नाही का झोपेमध्ये गेलेला आहे. आणि मग मध्य बालत्व पीडा रोग क्षय, मग मधामध्ये बालत्व आहे, पीडा आहे, रोग आहे, क्षय आहे. मग भजनाशी उरले ते पाय का? भजनासाठी काय उरलं तुम्हाला? हा? म्हणून सात दिवसाचा खेळ आहे, सात दिवसामध्ये करायचा आहे आणि एक एक क्षण तुमचा अति महत्वाचा आहे. म्हणून आपल्याला सुद्धा सात दिवसामध्ये काहीतरी इथून घ्या घेऊन जायचं आहे, नाही का? त्याच्यासाठी आपल्याला इथं येतो आपण आणि आलंही पाहिजे. विशेषतः भगवंता ज्यावेळेस भागवत सांग सुरुवात व्हायच्या अगोदर त्यामध्ये उपाख्यान नावाचं एक हे आहे, ते झाल्याशिवाय भागवताला सुरुवात होत नाही. जेव्हा भक्ती ही कशी झाली होती, जर्जर झाली होती, भक्तीला कोणीही वाव देत नव्हतं. आणि तिच्या पोटी तिचे दोन मुलं होते, कोणते? वैराग्य आणि ज्ञान, ज्ञान आणि वैराग्य, हे तर सुन्न पडले होते, हालतही नव्हते, डोलतही नव्हते. तेवढ्यामध्ये नारद मुनी, त्यांचं नारद मुनीचं आगमन झालेलं आहे. नारद मुनीनं सांगितलं आणि भक्तीनं बघितलेलं आहे. भक्ती नारद मुनीला म्हणतोय, हे मुनी महाराज, आपण कुठून आलात, कुठून चाललात? मी अशा दरिद्री अवस्थेमध्ये आहे, नाही का? माझी माझा जो जन्म झालेला आहे तो गुजरातला झालेला आहे आणि काहीतरी महाराष्ट्रामध्ये मला थोडं मान सन्मान भेटला आहे, म्हणून माझा उद्धाराचा मार्ग मला सांगावा असं ज्यावेळेस भक्तीनं नारदाला सांगितलं तर त्यावेळेस नारद मुनीनं होकार दिला आणि लगबगने जात असताना सनकादिक मुनींची भेट झाली आणि सनकादिक मुनींनी विचारलं, मा नारद मुनीजी, तुम्ही हे लगबगीनं कुठे जातात? त्यांनी त्या त्या पद्धतीनं जे सांगितलेलं आहे, कारण भक्तीची निवृत्ती करायची आहे आणि झाली पाहिजे, म्हणून त्या याच्यामध्ये मी आलेला आहो. म्हणून भक्तीचा महिमा हा या भूतलावर वाढला पाहिजे. भक्ती जर प्रबळ झाली तर तिचं बल तुम्हाला मिळेल आणि भक्तीला सुद्धा मिळेल. ज्ञान वैराग्य जे आहेत ते सुद्धा हे होतील असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस नारद मुनीनं इकडे तिकडे सर्व, नारद मुनीचं कामच आहे सर्व भ्रमांती करून भक्तीचा नाही का उदो उदो इकडे तिकडे सर्व केला आणि सर्व झाल्यानंतर मग भक्तीला थोडा.